कॅश प्राईज या ठिकाणी आहे. परंतु या ठिकाणी पाहायचं आहे की दहा मिनिटे म्हणजेच दुसरा हाफ शेवटच्या पंधरा मिनिटांचा कालावधी, कारण हा सामना पंधरा पाच पंधरा अशा पद्धतीचा या ठिकाणी सामना असेल. अंतिम फेरीचा या ठिकाणी आपण सामना देखील पाहतो, परंतु ज्याच्यामध्ये इथे आघाडी पाहिली तर एका संघाकडे आहे, तो संघ कोणता आहे तर सिद्धिविनायक क्रीडा मंडळ कळकवणे संघ. याच्यातील दुसऱ्या हाफच्या पहिल्या चढाईत एका खेळाडूला या ठिकाणी स्पर्श केला जातोय, तो खेळाडू नक्कीच मैदानाच्या बाहेर जाणार आहे. अशा प्रसंगी या ठिकाणी पाहतोय दोन्ही कळकवणे गावचे संघ आहेत, म्हणजे इथे या मैदानामध्ये इतिहास अशा प्रकारे होईल. विनंती असेल क्रीडानगरीत या ठिकाणी पाहिलं तर सुरेशजी शिंदे म्हणजेच बाळूजी शिंदे या नावाने ज्यांना आपण संबोधतो ते या क्रीडानगरीत आहेत. नक्कीच सुरेशजी शिंदे सर आपण क्रीडानगरीत आहात, आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. नक्कीच या ठिकाणी आपल्याच गावचे राष्ट्रीय खेळाडू प्रदीपदादा शिंदे यांच्या समेत त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि ज्यांच्याबद्दल आमच्यापर्यंत अशी माहिती आहे की जशी या ठिकाणी आपण ही जी मैदानामध्ये कबड्डीची स्पर्धा खेळतो अशाच प्रकारची या ठिकाणी एक बैलगाडा मालक देखील आहेत, अशाच प्रकारचे उद्योजक देखील आहेत, तेच सुरेशजी शिंदे सर यांचं या ठिकाणी आगमन होतोय. Welcome sir, आम्ही आपले या ठिकाणी दत्तप्रसारक युवक क्रीडा मंडळ कळकवणे दोन हजार चोवीस पंचवीसच्या स्पर्धेत अत्यंत मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. Welcome sir. परंतु ह्याच सर्व मान्यवरांच्या साक्षीने आपण आजच्या तिसऱ्या दिवसात पदार्पण केलं. तिसऱ्या दिवसातील शेवटची काही मिनिटे आहेत, सामने देखील नक्कीच या ठिकाणी खेळवले जाणार आहेत. परंतु त्याच वेळी जर पाहिलं ना तर अनेकांचे इथे सत्कार देखील होत आहेत, अनेकांचे सत्कार देखील होत आहेत, अनेकांचे सन्मान देखील होत आहेत. कारण ही खेळामधला भाग आहे, हाच एक खेळातला एक विभाजित अशा प्रकारचा भाग आहे ज्याच्यातूनच संपूर्ण स्पर्धा एकंदरीत चांगल्या पद्धतीने होत असते. परंतु अशाच स्पर्धेत जे मान्यवर देखील दाखल झाले त्यांचं देखील पुन्हा एकदा शब्दाचा या ठिकाणी आभार व्यक्त केले जात आहेत.
मिथुन, आपण व्यासपीठावर यायचं. आता ज्यांचा उल्लेख आपण केला, कळकवणे गावचे सुपुत्र आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण, त्याचप्रमाणे सध्या बैलगाडा शर्यतीचं जे काही आपण एक वर्चस्व आपल्या या विभागामध्ये पाहतोय, तर त्या माध्यमातून देखील विशेष ओळख जपलेले असे आपल्या कळकवणे गावचे सुपुत्र सुरेश उर्फ बाळू शिंदे. बाळू काका, आपल्याबद्दल प्रत्येक जणाला इथे माहिती आहे. आपण नवीन नवीन प्रयोग आपल्या शेतीमध्ये केलेत, ते यशस्वी करून दाखवले. त्याप्रमाणे आपण जो व्यवसाय केला त्यामध्ये यश संपादन केलं आणि याच माध्यमातून या महोत्सवाच्या निमित्ताने आपला यथोचित सन्मान करणं मंडळाचं परम कर्तव्य आपण समजतो. मी विनंती करतो मिथुन कदम आणि वीरकुमार कदम आपल्याला आपण सुरेशजी उर्फ बाळू शिंदे यांचा यथोचित सन्मान इथे करायचा आहे. अजूनही खऱ्या अर्थाने एक रंग चढतोय या अंतिम सामन्याला. अक्षय.
नक्कीच या ठिकाणी रंग देखील चढतोय, परंतु रंग भरण्याचं काम नक्कीच हे खेळाडू या ठिकाणी करता येतं. आणि मगाशी देखील मी सांगितलं की हा आज इतिहासात लिहिला जाणारा क्षण आहे, कारण ह्याच ही जी स्पर्धा आहे ही ग्रामीण विकास कबड्डी संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाते. आणि ह्याच संघटनेचे पाहिले तर एकंदरीतच एकशे सात आणि त्याच्यापेक्षा जास्त संघ याच संघटनेला या ठिकाणी संलग्न आहेत. परंतु अशा संघातून हे दोन संघ इथपर्यंत आलेत, म्हणजेच एकंदरीतच शंभर संघांमध्ये आपल्याच गावचे हे दोन संघ टॉप आहेत आणि त्यांचा आतापर्यंत खेळ आवडला असेल तर मित्रांनो टाळ्या होत येत, कारण फायनल मध्ये कोणते संघ खेळत आहेत, आपल्याच गावचे दोन संघ आहेत. म्हणजे इथून कोण जिंकला कोण हरला याच्यापेक्षा कळकवणे गावचा विजय झाला ही एक महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. तदनंतर एक मित्रांनो एक महत्वाची अशा प्रकारची माहिती आहे की क्रीडानगरीत एक एका खेळाडूची बाईकची चावी हरवलेली आहे, एच एफ डिलक्सची चावी असेल. तदनंतर आमच्याकडून एक सन्मान मगाशी राहिला होता, तो म्हणजेच मंडप डेकोरेटरचं कृष्णाजी आंबेडे, तदनंतर विघ्नेश आंबेडे, कृष्णाजी आंबेडे अन्यथा विघ्नेश आंबेडे सर आपण क्रीडानगरीत असाल तर आपण नक्कीच मंचावरती यायचं आहे, कारण आपलं देखील इथे सन्मान आणि सत्कार होणं हे आम्ही आमचं या ठिकाणी आद्य कर्तव्य संपवतो.
सुरेश, सुरेश अतिशय सुरेख पकड.
कारण त्यांनी पाहिले तर नक्कीच मान्यवरांसाठी एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, खेळाडूंसाठी एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची गॅलरी या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे. कृष्णकांतजी आंबेडे त्याचप्रमाणे विघ्नेश आंबेडे आपण मंचावरती यायचं, परंतु आपण या ठिकाणी मैदानामध्ये देखील जातोय.
या ठिकाणी सामना देखील चालू आहे. सामना कुठे आहे तर आपल्याच कळकवणे गावामध्ये आहे. आणि कळकवणे गावातील मित्रांनो दोन अशा प्रकारचे सुपुत्र आहेत की नुकतीच काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आपण कुमारघाटाची स्पर्धा पाहिली, कुंभारली या ठिकाणी स्पर्धा आली, परंतु त्या स्पर्धेत दोन आपल्याच कळकवणे गावचे सुपुत्र होते ज्यांची निवड झाली होती. अशाच खेळाडूंच्या या ठिकाणी नावाचा उल्लेख केला जाणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या नावाचा उल्लेख होईल विनंती असेल मंचावरती यायचं आहे. ज्याच्यामध्ये पहिला अशा प्रकारचं नाव आहे कुमार तुषार मंगेशराव कदम. विनंती असेल तुषार मंगेशराव कदम आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. त्याच्या समवेत प्रतीक धनंजयजी शिंदे यांचा हा सुपुत्र आहे प्रतीक, आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. कारण हे दोन खेळाडू मित्रांनो अशा प्रकारचे होते की ज्यांची हे वर्डी पाहिली तर चिपळूण तालुक्याच्या संघामध्ये झाली होती. असे दोन जबरदस्त खेळाडू हे देखील आम्हाला या ठिकाणी मंचावरती जोडले जाणार आहेत. तुषार कदम त्याचप्रमाणे प्रतीक शिंदे. चला, ज्याच्यामध्ये या ठिकाणी मंचावरती आगमन झाले तो म्हणजेच तुषार मंगेशराव कदम याचं या ठिकाणी आगमन झाले आणि त्याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणि सन्मान करण्याकरिता मी विनंती करतो की मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष या ठिकाणी वीरकुमारजी कदम सर आपण आपल्या शुभ हस्ते जो या ठिकाणी जबरदस्त खेळ करून ज्या खेळाडूने दाखवलेला आहे तो तुषार कदम याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. परंतु या ठिकाणी पाहिलं तर ज्या खेळाडूने आपल्याच गावचं नाव उंचावलेलं आहे त्याचा या ठिकाणी सन्मान करण्याकरिता मी विनंती करतो की धनश्रीताई शिंदे मॅडम आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या शुभ हस्ते जो या ठिकाणी कळकवणे गावचं भूषण आहे, येणारं भवितव्य आहे आणि ते भवितव्य आपल्याला कुठे पाहायला भेटेल तर नक्कीच जिल्ह्याच्या संघामध्ये, राज्याच्या संघामध्ये देखील निवड होऊ शकते. अशा प्रकारचा एक टॅलेंटेड खेळाडू आहे. असंच याच कळकवणे गावचं लोकल टॅलेंट ज्याला ह्याच मंचावरती या ठिकाणी सन्मानित केला जातोय.
पुढील खेळाडू प्रतीक धनंजयराव शिंदे.
तदनंतर या ठिकाणी अजून एक खेळाडू या ठिकाणी प्रतीक धनंजयराव शिंदे म्हणजे प्रतीक शिंदे याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
मित्रांनो, रेड
आणि सन्मान करण्याकरिता मी विनंती करतो की ज्याचे आजोबा मंचावरती या ठिकाणी उपस्थित आहेत संभाजीराव शिंदे सर, त्यांच्या समेत या ठिकाणी सुरेशजी शिंदे सर आपण देखील इथे यायचं आहे. आणि अजून एक हा खेळाडू आहे ज्याची देखील चिपळूण तालुक्याच्या संघामध्ये निवड झाली होती, जबरदस्त कामगिरी केली होती, अशाच प्रतीकचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, त्याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
रेड
नक्कीच आपण देखील या ठिकाणी दाखल आहे. सुरेश सर आपण देखील आपल्याला जोडलं जायचं आहे. आणि ज्या खेळाडूने आपल्या कळकवणे गावचं नाव चिपळूण तालुक्याच्या संघामध्ये या ठिकाणी जोडलंय, एक जबरदस्त कामगिरी केली होती, अशाच प्रतीकचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नक्कीच त्याचं सन्मानाचं स्वरूप देखील या ठिकाणी पाहतोय, ज्याला मात्र या ठिकाणी नक्कीच मानाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अशा खेळाडूंचे हौसले या ठिकाणी वाढवले जात आहेत. आणि हेच अशा प्रकारचे खेळाडू आहेत ज्यांना आपण काही दिवसानंतर अनेक संघातून पाहायला भेटतील, जिथे आपल्या गावाचं नाव देखील उंचावलं जाते. अशी ज्यांनी कबड्डीच्या क्षेत्रात चांगली कामगिरी केली अशा खेळाडूंचा आपण या ठिकाणी मंचावरती सन्मान आणि सत्कार होताना या ठिकाणी पाहिलेला आहे.
तदनंतर या ठिकाणी विघ्नेश आंबेडे यांचं देखील आगमन झालेलं आहे, जे या ठिकाणी मंडप डेकोरेटर्स आहे. विनंती असते विघ्नेश आपण देखील या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. विघ्नेश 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 दादा देखील या ठिकाणी दाखल झाला, त्याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. कारण ज्यांच्या वतीने या ठिकाणी मंडप डेकोरेटर एक उत्तम अशा प्रकारची जी व्यवस्था आहे ती पार पडली होती. ओमकार दादा नक्कीच त्यांच्या समवेत या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वीरेंद्रजी कदम सर आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विघ्नेश आहे, कृष्णकांतजी आंबेडे यांचा नक्कीच हा सुपुत्र आहे आणि ज्यांच्या माध्यमातून हे जे व्यासपीठ आहे उत्तम अशा प्रकारचं मंडप डेकोरेट ज्यांच्या माध्यमातून सलगच्या तीन दिवसासाठी याच आयोजकांसाठी अवेलेबल झाले, अशाच विघ्नेशला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
दरम्यान शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत.
चालू स्पर्धा संपायला शेवटच्या पाच मिनिटांचा या ठिकाणी कालावधी आहे आणि पाच मिनिटांचा कालावधी शेष असताना गुणसंख्येचा जर विचार केला तर नक्कीच गुणसंख्या देखील स्कोरर आमच्यापर्यंत कळवणार आहे.
मी विनंती करतो आपल्या क्रीडांगणाच्या परिसरामध्ये उपस्थित संभाजीराव शिंदे आपल्याला विनंती करतो आपण दोन मिनिटं व्यासपीठावर यायचं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती करतो.
दत्तप्रसारक युवक मंडळ क्रीडा मंडळ कळकवणे
चालू सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
यांच्यामार्फत यांच्यामार्फत दरवर्षी दत्त जयंतीच्या निमित्ताने भरवल्या जाणाऱ्या या कबड्डीच्या स्पर्धा या आम्ही बऱ्याच लहानपणापासून बघतोय. फार काही क्रीडा क्षेत्रातलं स्वारस्य नसलं तरी आपल्या गावचा कार्यक्रम आहे, इथे वेगवेगळ्या पद्धतीने काही नवीन उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर आपल्याच गावातली लहान मुलं ओंकारसारखीच अशी का होईना स्टेजवर बोलायला तयार होतात. गावात तुम्ही केलं त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. आणि आज फार छान वाटतंय की दोन्ही बाजूला जरी प्रतिस्पर्धी म्हणून खेळत असले तरी आमच्या गावचे हे खेळाडू खेळताय आणि कुणीही जिंकलं तरी कळकवणे जिंकणार आहे, हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि एवढे खेळाडू आपल्या गावात आहेत हे बघून आमच्या फार आनंद होतो. कबड्डीला प्राधान्य मिळतं, त्याप्रमाणे आपल्याही तसंच फ्युचर लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
शेवटच्या तीन मिनिटांचा कालावधी,
धन्यवाद दादा. अ, अतिशय मोलाचं मार्गदर्शन सन्माननीय अविनाशजी शिंदे यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना लाभलं. दरम्यान काही क्षण, अंतिम क्षण अंतिम सामन्याचे बाकी आहेत.
शेवटच्या तीन मिनिटांपेक्षा कमी मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शिल्लक आहे. अशा प्रसंगी या ठिकाणी पाहायचं आहे, अशा प्रसंगी या ठिकाणी पाहायचं अजून एक महत्वाचा बोनस गुण या ठिकाणी प्राप्त केला जातोय. परंतु या ठिकाणी विनंती असेल की ही संपूर्ण स्पर्धा युट्यूब लाईव्ह ज्यांच्या माध्यमातून दाखवली जाते असेच सुकाई लाईव्ह चे या ठिकाणी संस्थापक नक्कीच सोहम पाटील आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. सुकाई लाईव्हचे या ठिकाणी संस्थापक ज्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा युट्यूब लाईव्हद्वारे दाखवली जाते. चालू सामना संपायला शेवटच्या दोन मिनिटांचा या ठिकाणी कालावधी आहे. शेवटची दोन मिनिटे फार महत्वाची आहेत या स्पर्धेत. मित्रांनो, असं देखील होऊ शकतं की हा सामना एक इक्वल अशा प्रकारे सुटू शकतो, कारण इथून आतापर्यंत कोणताही सामना इथपर्यंत इक्वल झालेला आहे, परंतु हे दोन संघ अशा प्रकारचे आहेत की ज्यांना एकमेकांचा खेळ माहीत आहे, अशा प्रकारचे संघ इथे आहेत. परंतु त्याच वेळी पहा इथे देखील निरंक अशा प्रकारची ही एमटी चढाई मैदानामध्ये होते. एक एमटी चढाई झाल्यानंतर आता सामन्याचा जसजसा या ठिकाणी कालावधी या ठिकाणी संपत येणार आहे तसतसं एका संघाचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच कुठेतरी अपुरं राहणार आहे, कारण एक संघ इथे जिंकणार आहे. कारण आम-, आमच्याकडे या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच एकंदरीत चार चषक, परंतु अंतिम चषक दोन हजार चोवीस पंचवीस या चषकावरती कोणता संघ नाव करेल हे पाहण्यासारखं नक्कीच सर्व क्रीडा रसिकांसाठी असेल. शेवटच्या काही मिनिटांचा कालावधी अशा प्रसंगी आता मात्र नक्कीच येणारी चढाई खूप महत्त्वाची केला जातो, परंतु आताच मित्रांनो ही अशा प्रकारची चढाई आहे की लाख मुलाच्या स्पर्धेतली लाख मुलाची चढाई या ठिकाणी केली जाते. जर का पकड झाली तर सामन्यामध्ये नक्कीच रंग भरले जाणार आहेत, परंतु बेरंग करण्याकरिता या ठिकाणी विकास देखील झालेला आहे. परंतु हा दाखल झालेला विलास याला रोखलं जाईल का? ही चढाई अत्यंत या ठिकाणी महत्वाची आहे. परंतु अशा प्रसंगी या ठिकाणी पाहायचं चेन टॅकलचा वापर केला जातोय आणि तदनंतर या ठिकाणी जर पाहिलं तर इथे एक गुण या ठिकाणी दिला जातोय, परंतु तदनंतर या ठिकाणी टाइम पंचवीस अशा प्रकारची ही बेस्ट लढत या ठिकाणी आपण पाहतोय.
अतिशय रंगतदार असा खऱ्या अर्थाने अंतिम थरार आपल्याला पाहायला मिळतोय. अंतिम सामना, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो अंतिम सामन्याच्या या जबरदस्त खेळासाठी.
म्हणजे इथे जर पाहिलं तर कोणताही संघ जास्त गुणांनी आघाडीवरती नाहीये, कोणताही संघ कमी गुणांनी पिछाडीवरती देखील नाहीये. अशा प्रकारचा एक जवळचा सामना, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या स्पर्धेला फायनलचा सामना पाहिजे होता तसा सामना या ठिकाणी चालू आहे. परंतु त्याच प्रसंगी या ठिकाणी पाहायचं इथे पकडली जाते, परंतु त्यानंतर याच सामन्याची मात्र रेणा होते आणि दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अंतिम चषकावरती नाव कोरणारा संघ ठरतोय तो संघ आहे नो डाऊट सिद्धी.
सुंदर चढाई, सुंदर पकड.